नमस्कार मंडळी, मी स्मिता. आठवतंय 2K 2000 साल, जेव्हा सगळं काही कॉम्प्युटरायझेशनचे गडबड होईल असं वाटत होतं, कारण 2000 साल हे कॉम्प्युटरला समजेल की नाही आणि त्यामुळं विमानाचा प्रॉब्लेम होईल, ह्याचा प्रॉब्लेम होईल, त्याचा प्रॉब्लेम होईल, जे जे कॉम्प्युटरवर चालतं बरं का. पण नंतर इतकं सुंदर चाललं सगळं. आणि तसंच आणखी 2000चं महत्त्व आहे, ते आहे आपले सौरभ सर 2000 दिवस त्यांनी व्यायामाच्या क्लासचे कंप्लीट केलेत आणि त्यामध्ये मी सामील आहे ना. 330 दिवस झाले माझे.